काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसंच आमचे पत्रकार मित्र, आपल्या सगळ्या जणांना आठवत असेल की गेल्या वर्षीच्या 8 तारखेला आपण सगळेजण असंच इथे कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेलो. ऑनलाईनवर तो कार्यक्रम होता आणि ह्याच प्रकल्पाचं भूमिपूजन आपण गेल्या 8 तारखेला केलं होतं आणि 365 दिवसामध्ये आज ह्या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण इथे उपस्थित आहोत. यासाठी खऱ्या अर्थाने या प्रकल्पाचे शिल्पकार सन्मान्य आमचे पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांना आणि सार्वजनिक बांधकामचे आमचे सर्व गोडजी असतील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी ह्या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मनापासून आपले अभिनंदन करतो. आज ह्या रेल्वे स्टेशनच्या इथे उभं राहिल्यानंतर आपण एका एअरपोर्टवर उभा आहोत का अशा पद्धतीचा भास निश्चित पद्धतीने इथे येतो. अतिशय सुसज्ज असा हा आपला रेल्वे स्टेशन आज आपल्या सगळ्यांसाठी इथे उपलब्ध केलेला आहे. कामाचा दर्जा असो, कामाचे नियोजन असो आणि प्रत्येक येणाऱ्या प्रवासीसाठी त्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून छोट्यातल्या छोट्या गोष्टींचं नियोजन या रेल्वे स्टेशनमध्ये आज करण्यात आलेलं आहे.
हा मला मी जी थोडी माहिती घेतली, देशामध्ये आपलं महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे जिथे PWD खात्याने अशा पद्धतीचं सुशोभीकरण केलेलं आहे, प्रकल्प हातात घेतला आहे. त्यासाठी मी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. राजकीय इच्छाशक्ती काय असते हे आम्ही 2014 पर्यंत राणे साहेब जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा पाहिलं होतं. त्याच्यानंतर थोडा गॅप पडला आणि आता आमचे रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री झाल्यानंतर तोच अनुभव आम्हाला पण परत येतो आहे. म्हणजे काम कसं करून घ्यायचं आणि नियोजित पद्धतीने काम कसं करायचं याबद्दलचा एक चांगला पॅटर्न आज आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळत आहे. आज प्रत्येक रेल्वे स्टेशनकडे गेल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचा अनुभव आणि वेगळ्या पद्धतीची चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. मग रेल्वे स्टेशन म्हटलं तर आपल्याला सातत्याने प्रवाशांची तक्रारी असायच्या, काही त्यांचे प्रश्न असायचे, अशाच गोष्टी जास्त ऐकायला मिळाल्या. पण आज जेव्हा ह्या रेल्वे स्टेशनमध्ये उभं राहिल्यानंतर आपल्याला अभिमान वाटतो की आपण आपल्या जिल्ह्यातल्या एका रेल्वे स्टेशनमध्ये उभा आहोत आणि एअरपोर्ट सारखा आपल्याला अनुभव येतो आहे. हे निश्चित पद्धतीने कौतुकपर आहे. आणि हे सगळं बोलत असताना मी आवर्जून आपले PWD खात्यातले जेवढे अधिकारी आहेत जे आमच्या चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात काम करतात, आमचे सर्व गोडजी असतील आणि त्यांची पूर्ण टीम, मला नाही वाटत असेल की ते आत्तापर्यंत रात्री झोपले असतील. आजच्या क्षणात सातत्याने काम करतायत. चव्हाण साहेब जे जे निदर्शनं देत आहेत ते व्यवस्थित पूर्ण करण्याचं काम त्यांच्या खात्यातले सगळे अधिकारी करतायत, म्हणून मनापासून त्यांचं अभिनंदन करेल. आता हा कार्यक्रम होत असताना आम्हाला ह्याची जाणीव आहे की काही प्रवासी आपल्या संघटना आहेत, त्यांचे काही विषय आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत. मी त्यांना ह्या निमित्ताने जे आमचे दोन्ही मोठे नेते जेव्हा व्यासपीठावर आहेत, मी ह्या निमित्ताने प्रवासीच्या संघटना असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, त्या सगळ्या जणांना मी विश्वास देतो, जे जे मुद्दे आपण आमच्या समोर मांडले, केंद्रात आमच्या भारतीय जनता पक्षाचं NDAचं सरकार आहे, राज्यात आमचं महायुतीचं सरकार आहे, सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम आमचे दोन्ही सरकार करतील, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. याचबरोबर जे प्लॅटफॉर्म्स आहेत प्रामुख्याने विषय, जसे हे कार्यक्रमाला चर्चेला आला की बाबा एवढं सुशोभीकरण करतात, प्लॅटफॉर्मवर पण आम्हाला छप्परची गरज आहे, ती जाणीव आमच्या रवींद्र चव्हाण साहेबांना आहे, त्याची नोंद पण त्यांनी घेतलेली आहे. तसंच राणे साहेब आता कोकणामध्ये आपलं प्रतिनिधित्व करताय, म्हणून तुम्ही ह्या सगळ्या प्रश्नांची काळजी करू नका. जसं ह्या रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झालंय त्याच पद्धतीने प्लॅटफॉर्मचे काही जे महत्त्वाचे प्रश्न असतील तेही सोडवले जातील, एवढा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. फक्त आपण कणकवलीकर म्हणून, सिंधुदुर्ग वासी म्हणून चर्चा चांगली करायला आपण जरा सुरुवात करू.
चांगलं काहीतरी आपल्या जिल्ह्यात घडलंय, काहीतरी पाहायला मिळतंय, अनुभवायला मिळतंय. मधु दंडवते साहेबांनी बघितलेलं कोकण रेल्वेसाठी जे स्वप्न होतं ते जसं आदरणीय राणे साहेबांनी पुढे ताकदीने पुढे घेऊन गेले, त्याच पद्धतीने आमचे रवींद्र चव्हाण साहेब पण त्याच ताकदीने पुढे घेऊन जात आहेत. म्हणून आम्ही कुठलेही प्रश्न सोडवण्यामध्ये कुठेही मागे पुढे बघणार नाही. आता काही बॅनर पण इथे मुद्दा म्हणून आमच्या इकडचे काही शुभचिंतक विरोधक आहेत, त्यांनी काही दिवसा अगोदर लावले. काय होतं, जेव्हा आपण काही चांगलं करू शकत नाही तर मग दुसरं कोणतरी चांगलं करतंय ते पण आपल्याला बघायला वाटत नाही, बघायचं वाटत नाही. आणि म्हणून आपण अशा पद्धतीचे काळ्या मांजरासारखे मुद्देमध्ये येण्याचं काम आपण ह्या पद्धतीने करतो. म्हणून तुम्ही या कुठल्याही विषयात, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, कोकण असेल, हल्लीच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत कोकणी जनतांनी महायुती आणि मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि ते प्रतिबिंब आपल्याला मतदान पेटीमध्ये दिसलं. म्हणून आता कोकणाची काळजी करण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांवर दिलेली आहे. म्हणून आमच्या विरोधकांनी त्याबद्दलची चिंता करू नये. आतापर्यंत तुमचे खासदार होते ते काही करू शकले नाही. आता सन्मान्य राणे साहेब हे ताकदीने केंद्र सरकारकडे आपल्या या दोन्ही जिल्ह्याचे विषय मांडतील, पूर्ण करून घेतील, एवढाही विश्वास इकडच्या जनतेला मी निश्चित पद्धतीने देईन. जास्त लांब लचक बोलणार नाही, अजून प्रमुख मान्यवर आहे. फक्त ह्या परिसरामध्ये उभं राहिल्यानंतर फार फार चांगला अनुभव येतो, आनंद वाटतो, उत्साही वाटतं. या प्रामुख्याने ज्या इकडे प्रत्येक भिंतीवर असलेलं G20चं कमळ आहे ना सर, G20चं कमळ बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने मनापासून अभिनंदन, मला समाधान वाटतं की आता कुठलाही निवडणूक आल्या तर आम्हाला चिंता करायची गरज नाही. हे G20चं कमळ आम्हाला निश्चित पद्धतीने तारून येईल एवढा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.